महिलेवर अत्याचार केल्याप्रकरणी एका पोलीस उपनिरीक्षकावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. लग्नाचं आमिष दाखवत अहमदनगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील एका महिलेवर गेल्या पाच वर्षांपासून अत्याचार केल्याप्रकरणी जळगाव पोलीस दलात कार्यरत असलेल्या उपनिरीक्षकासह पाच जणांवर कर्जत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. पीडित महिलेच्या फिर्यादीवरून पोलीस उपनिरीक्षक पाराजी वाघमोडे, अमृत वाघमोडे, शंकर वाघमोडे आणि इतर दोन महिलांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी पोलीस निरीक्षक मारुती मुलुक पुढील तपास करतायत. जळगाव पोलीस दलात उपनिरीक्षक पदावर कार्यरत असणाऱ्या पाराजी वाघमोडे यानं कर्जत तालुक्यातील एका महिलेला लग्नाचं आमिष दाखवत सन दोन हजार एकोणावीस ते एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत नाशिक शहर, मनमाड चौफुली, मालेगाव येथील हॉटेल तसेच shirdi येथील लॉजवर नेऊन तिच्यावर अत्याचार केला. तर आरोपीने स्वतःच्या मोबाईलमध्ये व्हिडिओ रेकॉर्डिंग केलंय. पीडितेनं लग्नाबाबत आरोपीकडे तगादा लावला असता त्यानं लग्न करण्यास टाळाटाळ केली. दरम्यान पीडितेने आरोपीकडे एकतीस ऑगस्ट रोजी लग्नाबाबत विचारणा केली असता पाराजी वाघमोडे यानं तिला नेवासा तालुक्यातील पांढरीपूल येथे नेत येथे नेलं आणि तेथे अमृत वाघमोडे, शंकर वाघमोडे आणि इतर दोन महिलांना बोलवून घेत पीडितेचा मोबाईल काढून घेत तिला जबरदस्तीनं गाडीत बसवलं आणि तिला चौघांनी पुन्हा मारहाण केली. त्यानंतर पीडितेस कर्जत तालुक्यातील तिच्या घरी आणून तिला अश्लील शिवीगाळ करत मारहाण केली असं फिर्यादीत म्हटलंय. तर या प्रकरणाचा पोलीस अधिक तपास करतायत. Bureau report, news today twenty four.